Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि या गणितामध्ये आपण क्षेत्रफळ हे प्रकरण चालू केलेलं आहे. त्यातील सराव संच पंधरा पॉईंट सहा आपला चालू आहे. त्यातील आपण दोन उदाहरणं बघितलेले आहेत आणि त्या प्रत्येक उदाहरणामध्ये प्रत्येकामध्ये तीन तीन उपप्रश्न होते, ते आपण सविस्तरपणे घेतलेले आहेत. तर आता आपण तिसरं उदाहरण बघत आहोत. तर ते तिसरं उदाहरण असं आहे, एका वर्तुळाकार बागेचा व्यास बेचाळीस मीटर आहे. त्या बागेभोवती तीन पॉईंट पाच मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. तर आता आपल्याला काय सांगितलं त्यांनी की ही वर्तुळाकार बाग दिलेली, ही वर्तुळाकार बाग दिलेली, ही आतमधली जी आहे तर ही वर्तुळाकार बाग आहे. आणि त्यानंतर त्यांनी काय दिलेलं आहे, हा रस्ता दिलेला आहे. ह्या रस्त्याची लांबी किती आहे, तर ह्या रस्त्याची रुंदी जी आहे तर रुंदी आहे तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. मग आपण आणि त्या आतला जे वर्तुळ आहे तर त्या वर्तुळाचं किंवा त्या बागेचं क्षेत्रफळ जे आहे तर त्या बा बागेचा व्यास हा बेचाळीस मीटर आहे. म्हणजेच त्याची त्रिज्या किती येईल, बेचाळीसच्या अर्धी. त्रिज्या किती असते, अर्धी असते, म्हणून एकवीस ही त्रिज्या आली. आतल्या वर्तुळाची त्रिज्या ही एकवीस सेंटीमीटर आलेली आहे. मग आता आपल्याला त्यांनी सांगितले की तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा म्हणून सांगितलेलं आहे आपल्याला. हा जे रस्ता दिलेला आहे ह्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढायचं सांगितलेलं आहे. म्हणजे काय झालं, ही ही बागेच्या भोवतीसुद्धा हा रस्ता कसा आहे, गोलाकार आहे, म्हणून एक दोन वर्तुळ तयार झालेले आहे त्याच्यामध्ये, एक आतमधलं वर्तुळ आणि एक बाहेरचं वर्तुळ. मग आता आपल्याला बाहेरच्या वर्तुळाचे क्षेत्रफळ, रस्त्याचे क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, बागेबाहेरील वर्तुळांची त्रिज्या आर. आता आता ही त्रिज्या आपल्याला काढावं लागणार आहे, बरोबर, बाहेरच्या वर्तुळाची त्रिज्या काढावी लागणार आहे. तर मग बाहेरच्या वर्तुळाची त्रिज्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बाहेरील वर्तुळाची त्रिज्या बरोबर आर अधिक रस्त्याची रुंदी, म्हणजे जी काही आतमधल्या वर्तुळाची त्रिज्या आहे तर ती त्रिज्या अधिक बाहेरील वर्तुळाची रस्त्याची रुंदी. तर मग ह्या रस्त्याची रुंदी किती आहे, तीन पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच मीटर. मग आता आपल्याला ही आतमधल्या वर्तुळाची त्रिज्या एकवीस आणि ही तीन पॉईंट पाच ही बाहेरील रस्त्याची रुंदी, मग या दोन्हीची बेरीज केल्याच्यानंतर ती मिळेल आपल्याला चोवीस. एकूण मिळेल रस्त्याची रुंदी जी आहे तर ही चोवीस पॉईंट पाच, म्हणजेच ही ही जी त्रिज्या आहे तर ही बाहेरील वर्तुळाची त्रिज्या. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, रस्त्याचे क्षेत्रफळ काढण्यासाठी बाहेरच्या वर्तुळाचे क्षेत्रफळ अधिक आतील वर्तुळाचे क्षेत्रफळ या दोन्हीची बेरीज केल्याच्यानंतर आपल्याला या दोन्हीचे क्षेत्रफळ मिळून जातील.
तर हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याच्यातलं हे दोन्ही क्षेत्रफळाचे आपल्याला कंपेअर करावं लागतील. म्हणून पहिल्या वर्तुळाचे बाहेरच्या वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आरचा वर्ग, इथं आपण स्मॉल आर वापरू, बरोबर पाय आरचा वर्ग, पण इथं कोणता आपण आर वापरायला लागलो, हे आपण हे कॅपिटल म्हणजेच मोठा आर वापरायला लागलेला आहे. मग आता ह्या आर पायची किंमत बावीस छेद सात गुणिले, आता बाहेरील वर्तुळाचे त्रिज्या किती आलेली आहे आपली, तर बाहेरील वर्तुळाची त्रिज्या आलेली आहे बघा चोवीस पॉईंट पाच, म्हणून ही आपण चोवीस पॉईंट पाच आरचा आर वर्ग म्हणून हे आर वर्ग आपण लिहिलं, बरोबर बावीस छेद सात गुणिले एकवीस ही त्रिज्या आतील वर्तुळाची त्रिज्या आहे म्हणून ही आतील वर्तुळाची त्रिज्याचा वर्ग. मग आता हे बावीस आपण इथं कॉ बावीस छेद सात कॉमन काढले गुणिले चोवीस, आता हे इकडचे हे एकवीस वर्ग इकडे आणल्याच्यानंतर हे काय झाले, वजा झाले, म्हणून हे चोवीस पॉईंट पाच वर्ग वजा एकवीसचा वर्ग हे मायनस करायचे आपल्याला. मग हे जशास तसं लिहून टाकू. या दोन्हीची वजाबाकी केली तर या दोन्हीची वजाबाकी केल्याच्यानंतर किती येते, एकशे एकोणसाठ पॉईंट पंचवीस. मग बावीस छेद सात गुणिले एकशे एकोणसाठ दशांश दोन पाच, तर या दोन्हीचा आपण काय केला आता इथं भागाकार करून घेतला, म्हणजे सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, साती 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 एकोणपन्नास आणि साता पाचा पस्तीस. अशा पद्धतीनं हे एकशे एकोणसाठला आपण संक्षिप्त केल्यानंतर हे बावीस पॉईंट पंच्याहत्तर एवढा दोन दशांश स्थळानंतर आपण पुन्हा दशांश दिलेला आहे, तर ह्या गुणाकार आलेला. तर मग याला आपण कशाने आता इकडे बावीस शिल्लक राहिले आहेत, मग बावीस गुणिले बावीस पॉईंट सात पाच या दोन्हीचा गुणाकार केल्याच्यानंतर किती येतो, पाच हजार पॉईंट पाच सेंटीमीटर. म्हणून त्या रस्त्याचे क्षेत्रफळ किती आले, पाच हजार दशांश पाच चौरस सेंटीमीटर एवढं हे या रस्त्याचं क्षेत्रफळ आलेलं आहे. आता आपण चौथं उदाहरण बघूया. तर चौथं उदाहरण कोणतं आहे आपलं, तर बघा तर बघा हे चौथं उदाहरण सांगितलेलं आहे आपल्याला. एका वर्तुळाचा परिघ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. तर आता वर्तुळाचे वर्तुळाचा परिघ वर्तुळाचा परिघ वर्तुळाचा परिघ बरोबर टू पाय आर वर्ग, टू पाय आर. तर ह्या वर्तुळाच्या परिघाचं सूत्र कोणतं आहे, टू पाय आर हे सूत्र आहे. या सूत्राच्या आधारे आपण काय करतो, वर्तुळाचा परिघ काढू शकतो. तर परंतु आपल्याला ऑलरेडी त्यांनी परिघ दिलेला आहे, म्हणून टू पाय पायचा किंमत किती, बावीस छेद सात गुणिले आर. तर आता आपल्याला याच्यातून काय काढायचं, फक्त आर काढायचे.
तर मग परंतु वर्तुळाचा परीघ किती दिलेला आहे आपल्याला? परीघ दिलेला आहे आपल्याला अठ्ठ्याऐंशी. मग आपल्याला याच्यातून काय मिळेल? आपल्याला ह्या आरची किंमत मिळेल आणि आरची किंमत मिळाल्याच्यानंतर आपल्याला काय करता येईल? ह्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढता येईल. अठ्ठ्याऐंशी बरोबर दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर बरोबर अठ्ठ्याऐंशी गुणिले दोन, अठ्ठ्याऐंशी गुणिले, आता हे भागा भागिले असलेले खाली जातील, छेद बावीस गुणिले दोन. तर हे असं होईल. आता आपल्याला याला प्रत्येकाला काय करायचं? आपल्याला संक्षिप्त करायचं आहे. तर मग संक्षिप्त करत असताना आपल्याला काय करावं लागेल? आता कितीने भाग जाईल हे बघावं लागेल आपल्याला अगोदर. आता बावीस एक बावीस, बावीस चोक, बावीस चोक, चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी. मग आता वर किती राहिले? आता बे एक बे, बे दोन्ही चार आणि मग राहिले दोन गुणिले सात म्हणजे सात दोन्ही चौदा. चौदा काय आलं आपलं? हे आर आलेलं आहे. आर म्हणजे काय? आर म्हणजे त्रिज्या. त्रिज्या ही चौदा आलेली आहे. तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती आहे? चार आहे. म्हणून आता आपण त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढू शकतो. वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ. तर मग वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र आपण लिहायचं टू पाय आर, पाय आरचा वर्ग, पाय आरचा वर्ग. मग आता पायची किंमत किती दिलेली आहे? बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग, म्हणजे आर किती आहे आता इथं? चौदा, मग चौदाचा वर्ग. म्हणून आपण लिहू बावीस छेद सात गुणिले चौदा गुणिले चौदा. तर मग आता सात एक सात, सात दोन्ही चौदा. मग आता इथं बावीस गुणिले दोन गुणिले चौदा हा गुणाकार केल्याच्यानंतर हा गुणाकार केल्याच्यानंतर किती येतो? हा गुणाकार केल्याच्यानंतर येतो सहाशे सोळा, सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. म्हणून ज्या वर्तुळाचा परीघ अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर आहे त्याचे क्षेत्रफळ किती आले? सहाशे सोळा सोळा चौरस सेंटीमीटर. त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर. अशा पद्धतीनं आपल्याला ही सर्व गणितं सोडवायचे आहेत. आपण ह्या प परिघ दिलेला आहे, परिघाच्या परिघाचं जे सूत्र आहे त्या परिघाच्या सूत्राप्रमाणे आपण काय केलं, ही त्रिज्या काढलेली आहे आणि त्रिज्या काढल्याच्या नंतर आपण काय केलं, ती त्रिज्या आपण वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रामध्ये ठेवली आणि आपण त्याचं क्षेत्रफळ काढलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सर्वचे सर्व गणितं समजून घ्या, तुमच्या वहीमध्ये लिहा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करून लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.